नमस्कार, स्वागतम सुस्वागतम. Marathi One Man Show चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे सरसे स्वागत आहे मित्र. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. रिमझिम पाऊस पडे सारखा. आपण आहोत आता गावाकडे बारामतीला आणि सकाळी सकाळी पाऊस सुरू झालेला आहे. रिमझिम पाऊस पडत आहे. तुम्ही बघत असाल ही शेती कशी हिरवीगार झालेली आहे पावसामुळे. स्वागतम स्वागतम सुस्वागतम मित्र. मेसेज वाचतो मित्र. चष्मा लावायला लागतो.
स्वागतम आशिष दादा, स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलवर. सुस्वागतम, शुभ सकाळ. संगीताताई नमस्कार, शुभ सकाळ, शुभ सकाळ. Good morning, very good morning, very good morning. Ashish Sare, Ashish दादा म्हणतात शुभ सकाळ काका, शुभ सकाळ मित्र. आपण आत्ता बारामतीला आहोत. 2 दिवसात आपण परत रिटर्न जाणार आहोत पुण्याला आणि थोडं काम असल्यामुळं आपण इथं थांबलेलो आहे. आणि सकाळी मी लवकर उठतो, पण <laughs> लाईव्ह घ्यायचा थोडासा हे असतं म्हणून पण म्हटलं चला आज लाईव्ह घ्यावं. सकाळी सकाळी बघा कशी शेती हिरवीगार झालेली आहे आणि पाऊस पडत आहे. काकांचा चहा झाला मित्र, तुमचा चहा झाला का? कारण काकांना सकाळी उठल्या उठल्या चहा लागतो. आशिष दादा म्हणतात शुभ सकाळ काका. संगीताताई म्हणतात शुभ सकाळ. आशिष दादा आमच्या लाईव्हवर येता, धन्यवाद. आमचे व्हिडिओ पण पाहत जा, व्हिडिओना कमेंट करत जा. हो, व्हिडिओ पण छान असतात काकांचे, थोडं आम्हाला प्रोत्साहन मिळतो. हो मित्र, व्हिडिओ बघितल्यानंतर कमेंट केल्यानंतर एक ऊर्जा येते, एक ताकद येते, एक शक्ती येते, एक प्रोत्साहन मिळतं मित्र. मी तर सगळ्या जेवढे यूट्यूबर्स आहेत, जे ओळखीचे असो किंवा अनोळखी असो, त्यांचा व्हिडिओ पाहिला की मी त्यांना कमेंट करत असतो मित्र. आणि कमेंट केल्याने काय होतं मित्र, एक यूट्यूबरला एक प्रोत्साहन मिळतं. त्यामुळे कुणाचाही व्हिडिओ पाहिला, मी म्हणत नाही माझाच पहा, कुणाचाही व्हिडिओ पहा आणि पाहिल्यानंतर नक्की त्याला कमेंट करा. हो, अनोळखी माणसाला जर आपण गुड मॉर्निंग म्हटलं की त्याला एक वाटतं, अरे हा आपल्याला ओळखतो. <laughs> असं असतं मित्र यूट्यूबर्सला. आपण कमेंट केले की त्याला वाटतं की हा आपल्याला ओळखतो. आशिष दादा म्हणतात, काय म्हणतात, शुभ सकाळ काका. हो, चाय झाला माझा काका. हो आशिष दादा, मला एक तुमचं खरंच कौतुक वाटतं. तुम्ही सगळ्यांच्या लाईव्हला जाता, सगळ्यांना प्रोत्साहन करत असता. आम्ही पण असे 3 दादा होतो. आता मी एक दादा आणि अजून 2 दादा होते, ते आम्ही सगळ्यांच्या लाईव्हवर जायचो. म्हणजे ही आत्ताची गोष्ट सांगत नाही, एक 5-6 महिन्यापूर्वीची गोष्ट सांगतो. आणि सगळ्या ताईंना असे कमेंट यायच्या, बॅड कमेंट यायच्या आणि आम्ही 3 दादा त्या ताईंच्या मागं ब्रह्मा विष्णू महेशसारखं उभं राहायचो मित्र. आम्हाला नावच पाडलं होतं ब्रह्मा विष्णू महेश. आणि आता आमच्या ताई सगळ्या सक्षम झालेल्या आहेत. सगळ्या ताई आता इंडिव्हिज्युअल लाईव्ह घेत आहेत. कुठलीही कमेंट आली की त्याला सामोरे जातात. हो, आणि कसं मित्र, लाईफमध्ये कुठलाही प्रॉब्लेम आला की स्वतःच फेस करायला लागतो. आमची आई म्हणायची, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. हो, कुठलंही काम आपल्याला सुरुवात आपल्याला स्वतःपासून करायला लागते, म्हणून स्वतःमध्ये कॉन्फिडन्स ठेवा. <laughs> हो, self confidence is the best confidence. हो, कॉन्फिडन्स पाहिजे तुमच्या मनामध्ये.
हो, कुठली गोष्ट मला जमत नाही, मला येत नाही, केली पाहिजे मित्र. चला, काकांचं सकाळी सकाळी <laughs> व्याख्यान सुरू झालेलं आहे. आणि आपलं कसं आहे मित्र, आपण एक छान बोललं की लोक छान ऐकायला असतात लाईव्हवर. हो, लाईव्हवर बरेचसे लोक यूट्यूबरला पाहण्यासाठी जातात. काही एक काय म्हणतात ना त्याला, एक टाईमपास म्हणून जातात. काही जण एक कुणाला बघायला जातात, कोण चिडवायला जातात. पण असे काही यूट्यूबर्स आहेत की त्यांचं लाईव्ह बघायला किंवा लाईव्ह ऐकायला लोक जात असतात मित्र. असे तुषार म्हणतात, शुभ सकाळ काका, चाय झाला? हो, मी चाय पित आहे काका. हो, प्या प्या चहा. कुठला चहा पिता? <laughs> आलं आलं टाकलेला चहा पिता का इलायची टाकलेला चहा पिता? हो, चहामध्ये पण फ्लेवर असतो मित्र. तसं माणसांमध्ये पण फ्लेवर असतो. प्रत्येकांचा स्वभाव वेगळा वेगळा असतो, पण माणूस एकच असतो. तसा चहा एकच असतो, पण चहा चहा बनवताना पण आपल्याला फार कष्ट करायला लागतात. म्हणजे त्या चहाला बनायला किती हे चहा गरम करायला लागतो, साखर टाकायला लागते, चहा पावडर टाकायला लागते, दूध टाकायला लागतं फ्लेवर येण्यासाठी. तसंच यूट्यूबर्स आहे मित्र. तुम्हाला जर चॅनल यूट्यूबवर जर व्हिडिओ बनवायचे असतात तर तुम्हाला त्याची तयारी करायला लागते. तुमचा मोबाईल चांगला पाहिजे, तुमचं थीम चांगलं पाहिजे, तुमचं हॅशटॅग चांगलं पाहिजे. हे सगळं जर तुमचं एकत्र आलं तर तुमचा व्हिडिओ चालतो. तसंच चहाचं आहे. चहामध्ये योग्य प्रमाणात तुम्ही साखर टाकली, चहा पावडर टाकली, दूध टाकलं तर तो चहा चांगला होतो. <laughs> बरोबर की नाही आशिष दादा? हो, इंडियन दादा आले आहेत. इंडियन दादा, very good morning, good morning Indian दादा. जय हिंद, जय हिंद इंडियन दादा. हो मित्र, इंडियन दादा म्हणतात नमस्कार, पाऊस पडे. हो मित्र, पाऊस पडत आहे. तुम्हाला आता दिसत नाही, पण मी आता इकडं उभा राहिलेलो आहे, पण आता तुम्हाला पाऊस दाखवतो. <laughs> आणि काकांचा पण चेहरा दाखवतो मित्र. हो, काकांनी आज पावसामध्येच भिजतायत काका थोडेसे. हो, थोडं उशिरा आमचे दादा झोपलेले आहेत, दादा पण उठलेले आहेत. ते उठले की मग मस्त की परत लाईव्ह घेऊ आपण छानपैकी. आता बघा हिरवळ पहा मित्र, ग्रीनरी. आणि मला सवय आहे मित्र, पुण्याला मी सकाळी 5:30ला उठतो आणि 8 किलोमीटर चालतो. पण आता गेले 3 महिने झाले मी इकडे.
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
अजय दादा आले आहेत. अजय दादा गुड मॉर्निंग म्हणतात. हो, गुड मॉर्निंग मित्र. हो, सकाळी सकाळी गुड मॉर्निंग चेहरा दाखवला पाहिजे नाही तर आपण सकाळी सकाळी हिरवळ दाखवत आहे तुम्हाला. चेहरा दाखवू तुम्हाला आम्ही फ्रेश झालो की आपण तुमचा आमचा चेहरा फ्रेश फ्रेश तुमच्यासमोर असेल. कलप्पा दादा आलेले आहेत. कलप्पा दादा गुड मॉर्निंग, लाईक डन केले, धन्यवाद कलप्पा दादा, स्वागत आहे तुमचे आणि.
आमचे अजय दादा पण आले आहेत. हो, अजय विजय, त्यांचं नाव अजय, माझं नाव विजय. <laughs> अजय विजय जोडी आलेली आहे. बरं आहे का? हो हो मित्र, आमच्या अजय दादांची जराशी तब्येत डाऊन आहे. काल थोडंसं त्यांना दुखापत झालेली आहे, तर त्यामुळं ते आराम करत आहेत आणि आपण नंतर बोलूया. तर त्यांची तब्येत थोडीशी डाऊन आहे. हो मित्र, पावसाळा म्हटलं की काळजी घ्यायला लागते. काळजी घ्या मित्र. कल्पा दादा, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. चला मित्र, आता तुम्हाला मस्तपैकी शेती दाखवू आपण. पाऊस पडत आहे. काका पण टोपी घातलेली आहे, छत्री हातात काकांच्या. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. Marathi One Man Show चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे सरसे स्वागत आहेत. मित्र, आपण आत्ता आलेलो आहोत बारामतीला, अजय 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 शिल्पा यांच्या गावाला. आणि किती सुंदर वातावरण आहे बघा मित्र. नारळाची झाडं आहेत, कडुलिंबाची झाडं आहेत आणि हे मका लावलेलं आहे. एक 15 दिवसापूर्वी ही जी लागवड झाली ती 15 दिवसात किती त्याची वाढ झाली. हो मित्र, यूट्यूबरचं तसंच असतं. सुरुवात छोटी असते, पण नंतर हळूहळू त्याचे व्ह्यूज वाढत जातात, त्याला सबस्क्रायबर्स मिळत जातात, त्याला प्रत्येक गोष्टीतनं त्याला सामोरं जायला लागतं. हो, कुठली गोष्ट लगेच होत नाही मित्र, त्याला हळूहळू सबर का फल मिठा मिठा होता है. हो, स्लो बट शुअर तशी आपली गाडी आहे. आपले 12K+ subscriber झाले. आता 22 ऑगस्टला आपल्या चॅनलला एक वर्ष होईल मित्र. एक वर्षामध्ये आपले 12K subscriber झाले, म्हणजे महिन्याला 1000 सबस्क्रायबर. <laughs> काय हरकत नाही, स्लो बट शुअर आहे. हो, गाडी कधी पिकअप घेईल सांगता येत नाही मित्र. जीवनाचं तसंच असतं, माणूस गरीब असतो, गरीब असतो, पण एक दिवशी त्याचे स्टार फिरतात. तसेच आमचे बरेचसे यूट्यूबर्सचे झालेले आहेत. काका मला व्ह्यूज येत नाही, काका माझं लाईव्ह चालत नाही, पण मी सगळ्यांना प्रोत्साहन दिले आहेत आणि आता ते फार एकदम काय म्हणतात ना, स्पीड त्यांचा वाढलेला आहे. तसं सगळ्यांचं स्पीड वाढावं ही श्री स्वामी समर्थ चरणी प्रार्थना आहे मित्र. चला मेसेज वाचतो. गुड मॉर्निंग अशी दादा, असेच दुपारी म्हणतात नमस्कार. हो नमस्ते, हसतायत छान छान. कलप्पा दादा मित्र माझे फार जुने सबस्क्रायबर आहेत. आमचे इंडियन दादा आणि तुषार दादा पण जस्ट जॉईन झालेले आहेत काका, कारण की त्यांना काकांचा स्वभाव आवडतो, काकांचं बोलणं आवडतं. <laughs> हो मित्र, आवड निवड प्रत्येकाची वेगवेगळी असते. आपल्याला व्हिडिओ आवडले की आपण त्याला लाईक करत असतो, त्याला फॉलो करत असतो. हो, असं एकामेकांना फॉलो करत जावा, एकामेकांना साथ द्या. चला मित्र, आपण जरा एक चक्कर मारून येऊया. पाऊस पडत आहे मित्र.
बने रहो लाईव्ह पे मित्र, आपला लाईव्ह जस्ट सुरू झालेला आहे आणि काका आता तुम्हाला मस्तपैकी गुड मॉर्निंग दाखवतील. स्वागतम स्वागतम मित्र. <laughs> शुभ सकाळ, शुभ सकाळ. हो, fine fine, very fine. Good morning, good morning मित्र, गुड मॉर्निंग. काकांचं बघा चेहरा फ्रेश आहे. थोडासा थकवा होता 2-3 दिवस व्हिडिओज, कारण की आता एजप्रमाणे व्हिडिओज थोडे थोडंसं दम लागतो, बोलताना पण दम लागतो. काय हरकत नाही. जब जब तक है दम लढेंगे हम. हो मित्र, जब तक है दम लढेंगे हम. लढायला पाहिजे मित्र. हो, आपले शूर सैनिक बघा, आपले शूर सैनिक असतात आपल्या देशाच्या बॉर्डरवर, आपल्या देशाचं संरक्षण करत असतात, आपल्या देशासाठी लढत असतात. तसंच आपले यूट्यूबर्स आहेत. हो, तुमच्या चॅनलसाठी तुम्हाला लढायला लागतं, तुम्हाला लाईव्ह घ्यायला लागतात, तुम्हाला <laughs> कम्युनिटी टाकायला लागतात, तर परत असे बरेचसे काय करायला लागतात मित्र. चला मित्र, आता मस्तपैकी आपण चालत चाललेलो आहे. हे बघा, हे आमचे दादा, अजय दादांचं घर. <laughs> दिसलं का? छान आहे की नाही? हो, शेतामध्ये घर आहे आणि गाव फार 6 किलोमीटर अंतरावर आहे आणि बारामती पण लांब आहे थोडीशी. हे थोडंसं वावरात घर आहे. हो मित्र, वावर आहे तर पावर आहे. बघा मस्त मित्र. चला आता आपण मस्तपैकी एक छोटंसं देऊळ आहे आणि त्या देवाचं आपण दर्शन घेऊया मित्र. बने रहो लाईव्ह पे. चल चालत आहेत. हो, बघा कशी हिरवळ आहे मागे. हो मित्र, चष्मा लागतो वाचायला काकांना. हो, स्वागत आहे मित्र. आशिष तुसारे, तुम्ही दिसत नाही काका. हो, दिसतो की, हे काय दिसणार, दिसणार काका दिसणार. हो, थोडंसं <laughs> चहा पित होतो मित्र. आणि काका तर काय पहिल्यापासून फेस टू फेस लाईव्ह घेतात मित्र. आपला लाईव्ह फेस टू फेस असतो. हो, माणसाने कुठलीही गोष्ट फेस टू फेस करावी, प्रत्येक गोष्टीला सामोरे जावं. पडद्यामागं <laughs> करून काही ना करू नये. पडद्यामागचे पण कलाकार असतात, त्यांचं पण योगदान असतं, पण आपण पडद्यामागचे पण कलाकार आहोत, पडद्यापुढचे पण कलाकार आहोत. बघा आमचे दादा सकाळी सकाळी कसे गायला घेऊन चाललेले आहेत बघा. हो, शेतकऱ्यांना भरपूर कामं असतात सकाळी सकाळी. <clears throat> जनावरांना रानामध्ये चारासाठी सोडायला लागतं, दूध काढायला लागतं, भरपूर कामं असतात मित्र. बघा कशी सकाळ आहे. स्वागतम मित्र.
थोडासा रिमझिम पाऊस पडत आहे. रिमझिम पाऊस पडे सारखा. हो मित्र, चला, मोनाली दादी, मोनाली दिदी आलेले आहेत. मोनाली सोनटक्के स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनी लाईव्हवर आलात, स्वागत आहे तुमचे. एकनाथ माळे आलेले आहेत, हाय करतात. एकनाथ माळे, स्वागत आहे तुमचे. तुमचे सर्वांचे लाडके काका, पुणेकर काका, बारामतीकर काका, PK काका, पॉवरफुल काका पवार आहेत. हो. <laughs> आणि छान छान असे मी व्हिडिओज काढत असतो मित्र. आणि हे पलीकडे जे दिसते ती शेती, जी शेती दिसते ना ती ती आमच्या आजीदादांची शेती आहे. इथून ते इथपर्यंत शेती त्यांची आहे आणि हा रस्ता थोडासा चिखलचा, इथनं त्यांची शेती आहे. काल आम्ही ती जी शेती दिसते ना तिथे आम्ही मस्तपैकी व्लॉग काढलेला आहे. अजय.शिल्पा यांच्या चॅनलवर नक्की पहा. मी पण एक छान व्लॉग काढलेला आहे. दोन डॉगी भांडत होते, ते मी माझ्या व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर केलं आणि त्याचा व्हिडिओ काढला. हो मित्र, तुम्हाला हुनर पाहिजे, तुमच्यामध्ये एक कला पाहिजे. हो, आता एक 10 तारखेला मला जायचं आहे रांगोळी काढायला. माझ्याकडे रांगोळी काढायची पण एक कला आहे. हो, मी 3-3, 5-5 किलोमीटर पाऊल घड्या रांगोळी काढतो. चला आता मित्र, आपण मस्तपैकी अजयदादांची अजून एक शेती आहे बघा ही, ऊस लावलेला आहे. मस्तपैकी आपण एक इथे एक पिंड आहे महादेवाची आणि एक छोटीशी छानशी विहीर आहे. त्या विहिरीमध्ये आमच्या अजयदादांनी उडी मारली होती आणि शूटिंग केली होती. <laughs> हो, ते पण दाखवणार आहोत. हे बघा, हे विहीर आहे आणि हे महादेवाचं मंदिर आहे आणि पलीकडे तिकडे अजयदादांचं घर आहे बघा. चला, आशिष दुपारे म्हणतात नमस्कार मोनाली ताई, शुभ सकाळ. आशिष दुपारे ताई तुम्हाला, मोनाली ताई तुम्हाला शुभ सकाळ म्हणतात आशिष दादा. चला मित्र, आपण पहिलं महादेवाचं दर्शन घेऊया पिंडेचं. असं एक छोटंसं मंदिर आहे, ओपन मंदिर आहे. आमच्या पुण्यामध्ये भरपूर मंदिर आहेत. आपण प्रत्येक मंदिराचे लाईव्ह कवर केलेले आहेत. परत ऑगस्ट महिन्यामध्ये आपले भरपूर लाईव्ह असतो, कारण गणपती आलेले आहेत, दहीहंडी आलेले आहे. हो मित्र, महादेवाचं मंदिर आहे. बघा मित्र, गावाकडची सकाळ किती छान वाटते बघायला, मन प्रसन्न होतं. मंदिर आहे. हो, मंदिराच्या पुढं नंदी असतो. एक पौराणिक कथा आहे, शंकर पार्वतीची कथा आहे ती. नंदी महादेव पिंडीच्या पुढं नंदी का असतो, ती एक कथा आहे.
शुभ सकाळ मित्र, शुभ सकाळ. Good morning, good morning, good morning. सुस्वागतम मित्र. बघा, आमचे मंदिर, छोटंसं मंदिर आहे. हो, छानपैकी गाणं लावलं. आणि विहीर बघा मित्र, इथं देवळाच्या शेजारीच विहीर आहे. हे फार खोल विहीर होती. आता पावसाच्या पाण्याने किती तुडुंब भरली आहे बघा. हाताला लागेल आता काही दिवसांनी, दोन दोन दिवसात पाऊस पडला तर हे हाताला लागेल एवढं पाणी आहे. किती छान वातावरण आहे बघा मित्र. पाऊस पडे बघा, टिप टिप पाऊस पडतोय. तुम्हाला दिसत असेल विहिरीमध्ये कसे टिपके पडत आहे पावसाचे छानपैकी. मेसेज हँग झाले का बघतो मित्र. मेसेज स्टॉप झालेले आहेत. मेसेज करा मित्र. नाही, आशिष दादापर्यंत मेसेज आलेले आहेत. बघा मित्र, कसं छान दृश्य आहे. आपण छान छान व्हिडिओज करणार आहोत. इकडे गावाकडे भरपूर स्पॉट आहेत की तिथं जाऊन व्हिडिओ शूटिंग करता येते. आणि अजय अजय डॉट शिल्पा यांच्या चॅनलवर आम्ही बरेचसे आउटडोअर शूटिंग करायला सुरुवात केलेली आहे. आणि मी बरेचसे व्हिडिओज घरामध्ये बसून केलं होतं, वन मॅन शो. पण आता हळूहळू आउटडोअर शूटिंग पण करायला लागते. आता छानपैकी मोबाईल घेणार आहे मी, मग जेणेकरून तुम्हाला सगळे असे दृश्य छानपैकी क्लिअर दिसतील. हा आपला रेडमी नोट 4 आहे. हो, थेंबे थेंबे तळे साचे. हो, तसे आमचे विहीर थेंबे थेंबे पावसाच्या पाऊस पडून बघा भरगच्च भरले आहे. तसंच मित्र, आपलं आयुष्य आयुष्य आहे, थेंबे थेंबे तळे साचे, स्लो बट शुअर. हो, थोडे थोडे पैसे साठून छानपैकी मी मोबाईल घेणार आहे ॲपलचा. सध्या ऑरेंजचा <laughs> मोबाईल आहे. ॲपलचा घ्यायचा आपल्याला मित्र. ऑरेंज असो किंवा ॲपल असो, हो, चांगले असतात फ्रूट्स खाणे. <laughs> ॲपल थोडं महाग असतं. हो, ऑरेंज जरा स्वस्त असतं. आपला ऑरेंज मोबाईल आहे, म्हणजे रेडमी नोट 4 आहे आणि आपण ॲपलचा मोबाईल घेणार आहोत. कसं वाटलं मित्र गावाकडचं सकाळी सकाळी दृश्य, वातावरण? आणि असं छान छान दृश्य, असे छान छान लाईव्ह आपण घेऊन येत असतो मित्र. आपल्या चॅनलचं नाव आहे मराठी वन मॅन शो आणि अजय डॉट शिल्पा ब्लॉग, दोन्ही फॅमिली चॅनल आहेत मित्र. नक्की चॅनलला व्हिजिट करा.
आत्माराम सुरेश आलेले आहेत. पगार चालू झाला का? हो मित्र, पगार चालू झालेला नाही आहे, पण आपण काम करत राहायचं आहे. हो, महिनाभर काम केल्यानंतर पगार मिळतो. तसं यूट्यूबचं आहे मित्र, निदान एक वर्ष, एक दीड वर्ष तरी तुम्हाला यूट्यूबवर काम करायला लागतं. आत्माराम सुरेश दादा, स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलवर. आत्माराम दादा, नाही, कष्ट करायला लागतात, लगेच पगार चालू होत नाही. हो, <laughs> थोडंसं एक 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 दीड वर्ष तरी तुम्हाला यूट्यूबवर काम करायला लागतं, त्याशिवाय तुम्हाला लगेच पगार मिळत नाही. आणि पगार मिळायला पण वेळ लागतो. बँक अकाउंट ओपन करा, तुमचा चॅनल मॉनिटाईज व्हा, त्याला वेळ लागतो. कारण की मी एक असा छानपैकी व्हिडिओ घेऊन येणार आहे की यूट्यूबर्सला किती कष्ट करायला लागतात. सहजा सोपं नाही मित्र यूट्यूब. लोकांना वाटतं की यूट्यूबमध्ये पैसे आहेत. कुठलीही गोष्ट सहजासहज मिळत नाही, त्यासाठी कष्ट करायला लागतात, मेहनत करायला लागते. यूट्यूबचं पण तसं आहे. निदान एक दीड वर्ष, मी तर म्हणतो 2 वर्ष, 2 वर्ष तुम्हाला पगार नाही. मी माझ्या लाईफमध्ये दाखवलेलं आहे, झिरो इन्कम आहे मित्र. स्टार्टला झिरो इन्कम आहे. 2 वर्ष तुम्हाला एक रुपया मिळत नाही, तुम्हाला इन्व्हेस्ट करायला लागतात थोडे. हो, तुम्हाला रिंग लाईट घ्यायला लागते, स्टँड घ्यायला लागतो, माईक घ्यायला लागतो आणि त्याच्यानंतर हो, इनपुट दिल्याशिवाय आउटपुट मिळत नाही मित्र. एक एक मी तर 2 वर्ष धरून चाललो आहे. 2 वर्ष तुम्ही यूट्यूबकडं एक रुपया मिळत नाही असं करून चाला, पण 2 वर्षानंतर तुम्हाला हळूहळू इन्कम चालू होतो. धन्यवाद आत्माराम दादा. हो, तुम्हाला मिळालं का उत्तर? चला, छान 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 वाटलं तुमच्याबरोबर बोलून मित्र. धन्यवाद मित्र, धन्यवाद. चला, आता आपण आपण परतीच्या मार्गावर चाललेलो आहोत. तुम्हाला तुम्हाला सकाळी सकाळी महादेवाचं दर्शन दिलेलं आहे. हो, आज रविवार आहे, उद्या सोमवार आहे. <laughs> राम राम दादा. हां, आमचे दादा बघा, सकाळी सकाळी इकडे विहिरीकडे आले होते. पंप आहे. आपण आलेलो आहोत अजय दादांकडे आणि अजय आता उद्या आपण परत पुण्याला जाणार आहोत. आणि बघितलं आपण हे विहीर किती खोल होती आणि आता बघितलं का कसे तुडुंब भरलेले आहे. टिप टिप पाऊस पडे सारखा, <laughs> म्हणजे पाऊस पडे सारखा तुडुंब विहीर भरलेली आहे. आणि आमच्या अजय दादांनी इथनं आर्चीची अशी शूटिंग केली होती, तेव्हा विहीर फार खोल होती. चला मित्र, आता आपण जाऊया घरी. हो, इथे एक वस्ती आहे, पाच सहा घरं आहेत आणि त्या पाच सहा घरां मिळून मिळून त्यांनी एक छोटंसं महादेवाचं मंदिर बांधलेलं आहे. इथे सगळे पूजा करत असतात. आमच्या शिल्पाताई पण इथे पूजा करायला येतात, अजय दादा येतात. हे सगळं गावकऱ्यांचं छोटंसं म्हणजे वस्तीमधलं एक पाच सहा घरं आहेत, त्यांनी एक छोटंसं महादेवाचं मंदिर बांधलेलं आहे. आणि गावामध्ये तर आपण दाखवलेच आहो, माकडांचं गाव आहे शिरसुफळ, तिथलं पण आपण यात्रा दाखवली आहे, पालखी दाखवली आहे लाईव्हमध्ये मित्र.
चला मित्र, चलते आपण परत परतीच्या मार्ग आहोत. मेसेज वाचूया. नीट दाखवा. काय नीट दाखवू? नीटच दाखवते की आता. <laughs> हो, नीट दाखवतो ना दादा. नवनाथ थोरात, स्वागत आहे तुमचे. हो नवनाथ, नीटच दाखवतोय. खाली चिखल आहे, पाऊस आहे, नीटच दाखवतोय. आपण एक हौशी यूट्यूबर आहोत. हो बघा, नीटच दाखवतोय. अजून किती नीट दाखवू? हळूहळूच दाखवतोय. <laughs> थोरात दादा धन्यवाद. आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही हळूहळू दाखवतो, काय हरकत नाही. हळूहळू दाखवतो <laughs> आणि नीट दाखवतो. दिसतंय ना क्लिअर मित्र? कारण की इथं नेटचा प्रॉब्लेम आहे. बघा, एक पक्षी कसा छानपैकी बसलेला आहे गवतावर, कसं पावसाचा आनंद घेत आहे मित्र. उडून गेला पक्षी मित्र. नवनाथ थोरात दादा, आता बरोबर दिसतंय का? बरोबर दाखवतंय का? हो, आपण शिकाऊ आहेत, आपण प्रोफेशनल नाही आहे. <laughs> तरी पण त्यातल्या त्यात आपण बरंचसं लाईव्ह घेत असतो. थोडंसं नेटचा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला दिसत नसेल तर सॉरी, कारण की इथं नेटचा प्रॉब्लेम आहे. गावाकडे नेट रेग्युलर राहत नाही, डिस्टर्ब होतं थोडं आधीमध्ये. लाईव्ह नीट क्लिअर दिसत आम्हाला दिसत नाही की लोकांना लाईव्ह दिसतं की नाही नीट, कारण की आम्ही लाईव्ह घेत असतो. चला मित्र, धन्यवाद, बाय बाय.